जय हिंद सगळ्यांना. तर सगळ्यांचे प्रश्न होते की ताई सरांचा ॲक्सिडेंट कसा झाला आणि ते कसे वारले, तर त्याच्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देते. त्यांचा ॲक्सिडेंट गाडीने वगैरे कशाने झाला नाही आहे, तर सांगते तुम्हाला. तर सर आधी संगमनेर तालुक्यामध्ये एक लोणी म्हणून गाव होतं, तिथं आश्रमशाळा होती. तर त्या आश्रमशाळेमध्ये हे कामाला होते. तर तो जो आश्रमशाळेचा मालक होता ना, तो इतका नीच आणि नालायक होता ना, म्हणजे एका जागेवर तीन तीन जणांना भरायचा शिक्षक भरती म्हणून, त्यांच्याकडून पैसे उकळायचा आणि असंच फसवलं. आणि त्याने बँकेकडून पण कर्ज घेतलं आणि परत तर बँकेने स्टे लावला त्या शाळेला, मग बंद पडली शाळा. मग हे घरी आले. घरी आल्याच्यानंतर आमचे खायचे प्यायचे वांदे व्हायचे, म्हणजे आयुष्य जगायला पैशाची गरज असते आणि ते पैसे नसले की खूप अडचण येत असते. तर आम्ही काय केलं, आमची मावशी आहे तर ती विहिरीचं काम करते, म्हणजे सगळेच करतात माझ्या मावशी. तर विहिरीचं काम करत असताना खोदायचं काम जे असतं ते, तर आम्ही दोन तीन वर्ष काम केलं त्यांच्याकडे, तर चांगलं परवडायला लागलं आणि त्यांचा प्लॅन दुसराच ठरला. म्हणजे ह्यांना वाटायचं की दुसरीकडे काम करण्यापेक्षा आपण स्वतःचं एक किरण घ्यावं, आपलं स्वतःचं किरण असलं की आपल्याला जास्त पैसे मिळतात, म्हणून त्यांनी काय केलं, स्वतःचं किरण घेतलं. तर एक वर्षभरच झालं आम्ही किरण घेऊन. आमचं बीडमध्ये काम चालू होतं, बीड जिल्ह्यामध्ये रोहितवाडी गाव आहे तिथेच. तर काय केलं, हे ब्लॅस्टिंगचं जे ट्रॅक्टर असतं ना, ते ट्रॅक्टरमध्ये बसले आणि विहिरीजवळ लावण्यासाठी गेले. विहिरीजवळ लावण्यासाठी गेले पण त्यांना वळण्याच प्रॉब्लेम आला, म्हणजे त्यांना सुधारलंच नाही काय झालं काय नाही ते. ते ट्रॅक्टर डायरेक्ट विहिरीतच जाऊन पडलं. विहिरीत जाऊन पडलं आणि त्यांना इतका मार बसला, म्हणजे मी त्यांच्यासोबत नव्हते, मी घ घरीच होते झोपडीवर, आम्ही तेव्हा झोपडीतच राहायचो. तर त्या विहिरीच्या मालकाने त्यांना काढलं वर आणि त्यांच्या फोर व्हीलरमध्ये घेऊन आले. मला हाक मारली, ए अनिता इकडे ये म्हणून. मी गेले. तर त्यांना जेव्हा बघितलं तेव्हा मला इतका धक्का बसला, चक्करच तिथेच आली. मला काहीच कळलं नाही मी काय करू आणि काय नाही. तेव्हा माझी सासू माझ्या जवळच होती, पण त्यांनी काय केलं, फक्त मलाच बसवलं त्या गाडीत आणि बीड जिल्ह्याच्या बीडमध्ये सरकारी दवाखान्यात घेऊन गेले. माझ्या मांडीवर होते, रक्ताने पूर्ण भरलेले, डोक्याला मार लागलेला, पायाला लागलेलं, पायाचा जो तळपाय असतो जसा भाकरीचा पापडा निघतो तसा तळपाय निघला होता.
इतकं लागलं होतं की त्यांच्या बोलण्यात काहीच म्हणजे कळतच नव्हतं, ते काही बोलतच नव्हते. मला फक्त चिमटे घ्यायचे, काहीतरी सांगायचं होतं त्यांना, पण नाहीच बोल बोललेच नाही ते, म्हणजे त्यांना बोलायलाच आलं नाही. मित्रांनो, पुढचा व्हिडिओ मी नंतर टाकेल, आता मला बोलायलाच येईना.